हुतात्मा दिनी आत्मक्लेश आणि मौन सत्याग्रह करण्याचं आवाहन ज्येष्ठ समाजवादी कामगार नेते डॉक्टर बाबा आढाव यांनी केलं होतं. त्या अनुषंगाने आज डॉक्टर बाबा आढाव यांनी सकाळी 9 वाजेपासून तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आत्मक्लेश आंदोलन सुरू केलंय.
शहागंज येथील गांधी पुतळ्याजवळ मौन सत्याग्रह करण्यात आलाय. पैशाचा महापूर, जात धर्म, गुंडगिरी, भ्रष्टाचाराच्या माध्यमातून समाजजीवन कलुषित आणि भयभीत करण्याच्या विरोधात तरुणांचे रोजगार, कष्टकरी शेतकऱ्यांचे जगण्याचे हक्क, दलित, आदिवासी, महिला, अल्पसंख्याकांच्या आत्मसन्मानासाठी संवैधानिक विचार आणि मूल्यांचे संवर्धन संरक्षणासाठी आत्मक्लेश आणि मौन सत्याग्रह करण्यात आलाय, अशी माहिती यावेळी ॲडव्होकेट सुभाष सांगवीकर यांनी दिली आहे.
महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथी दिनाच्या निमित्ताने पुण्यामध्ये कष्टकऱ्यांचे नेते डॉक्टर बाबा आढाव यांनी एक दिवसाचं 30 जानेवारी रोजीचं आत्मक्लेश आंदोलन सकाळी 9 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत पुकारलेलं आहे. त्या आंदोलनाचा एक भाग म्हणून आम्ही आज छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद शहरामध्ये दुपारी 3 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत मौन धरून आत्मक्लेश सत्याग्रह करत आहोत. तो यासाठी की भारत देशामध्ये संविधानिक मूल्यांचं संवर्धन व्हावं आणि एकूणच या देशामधील भ्रष्टाचार, निवडणुकांमध्ये अवलंबिल्या जात असलेले वेगवेगळे गैरप्रकार आणि एकूणच देशामध्ये वाढते अन्याय, अत्याचार, बेरोजगारांवरची कुऱ्हाड, सर्वसामान्यांचे रोजचे जगण्याचे प्रश्न, या सगळ्या प्रश्नांच्या अनुषंगाने बाबांनी सुरू केलेल्या आत्मक्लेश मौन सत्याग्रहाला आम्ही आज या शहरामध्ये विविध संघटनांचे पदाधिकारी, पुढारी शहागंज येथील गांधी भवन या पुतळ्यासमोर दुपारी 3 वाजल्यापासून आत्मक्लेश सत्याग्रहामध्ये सहभागी झालो आहोत.
या सत्याग्रहाच्या माध्यमातून आम्हा सगळ्यांचं असं आवाहन आहे की हा देश संविधानिक मूल्यांवरून चालावा. या देशातले राज्यातले राज्यकर्ते जे आहेत त्यांनी संविधानाच्या मूल्यांवरून वाटचाल करावी. या देशातल्या शेवटच्या व्यक्तीला सर्वांगीण न्याय कसा मिळेल त्या दृष्टीने त्यांनी प्रयत्न करावेत. या देशामध्ये समता, न्याय, स्वातंत्र्य, बंधुता, धर्मनिरपेक्षता, लोकशाही, समाजवाद, सार्वभौमत्व, देशाची एकता आणि अखंडता ही कशी अबाधित राखता येईल या दिशेने प्रयत्न करावेत, न की जातीच्या, धर्माच्या, पंथाच्या नावावरून आपापसात द्वेष निर्माण करण्याचं एक कट कारस्थान किंवा राजकारण करू नये. आणि हा देश गुण्या गोविंदाने येथील सर्व जाती धर्मियांच्या सह हा नांदला पाहिजे, अशी एक रास्त भावना आज या सत्याग्रहामध्ये सहभागी झालेल्या आंदोलनकर्त्यांची आहे आणि म्हणून आज हा आम्ही सत्याग्रह इथे आंदोलन हे करत आहोत. मी advocate Subhash Sawangikar, general secretary, Marathwada labour union.